आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये अक्षय तृतीया हा सण झाला, तर खेड्यापाड्यामध्ये याला आखाजी म्हणतात. आणि ह्या पूर्वी म्हणजे 30 एक वर्षापूर्वी तर ह्या सर्व माहेरवासीन म्हणजे सासूरवासीन आपल्या माहेराला यायच्या आणि 10-15 दिवस राहून खूप धमाल करायच्या, सर्व दुःख विसरून सुखात अगदी गाणे गायच्या. तर ह्या आखाजीला आणि ती आखाजीची कविता आज मी तुमच्यापुढे सादर करते आहे की आली आली ग आखाजी माझ्या दखनाची राणी, आली आली ग आखाजी माझ्या दखनाची राणी, तप्त वैशाखात गाते गार माहेराची गाणी, बंधुराया शहाजादा येतो आनंदात घ्याया, बंधुराजा शहाजादा येतो आनंदात घ्याया, प्रेम बाबाच्या उरात येई डोळ्या पाझराया, बालपणीचा सोबती उंच झाडाचा हिंदोळा, बालपणीचा सोबती उंच झाडाचा हिंदोळा, वाट पाहतो सखीचा येई गहिवरू गळा, गोड माहेर जीवाचं आंबा पिकलया पाडा, गोड माहेर जीवाचं आंबा पिकलया पाडा, रसपोळीचं जेवण माय भरविते लाडा, रसपोळीचं जेवण माय भरविते लाडा, मेळा सख्यांचा जमला भल्या झाडाच्या सावली, मेळा सख्यांचा जमला भल्या झाडाच्या सावली, एकमेका गळा भेटी दुःख सारं विसरली, आली आली ग आखाजी नवी पालवी लेऊन, आली आली ग आखाजी नवी पालवी लेऊन, जाते सासरला लेक क्षण सुखाचा घेऊन, जाती माहेराला लेक क्षण सुखाचा घेऊन.